नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आम्ही गुगल आई या आगामी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च इव्हेंटमध्ये आहोत आणि माझ्यासोबत आता माधव अभ्यंकर सर आहेत. आणि मला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे, या सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडले?
ऍक्च्युली सॉरी, <clears throat> हे प्रपोजल घेऊन माझा एक मित्र माझ्याकडे आला होता आणि त्यांनी सांगितलं की तो ऍक्च्युली सगळं ईपी वगैरे कामं करतो. तर त्यांनी सांगितलं की साऊथची काही मंडळी आलेली आहेत आणि त्यांना मराठी वगैरे काही येत नाही, पण त्यांना मराठी सिनेमा करायचा आहे. तर त्याच्यामध्ये एक छोटीशी भूमिका आहे आणि ती तुम्ही करावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि तुमचे काही एपिसोड्स त्यांनी किंवा काही पिक्चर्स माझे त्यांनी बघितले होते, ते म्हटले की नाही नाही हे आपल्याला पाहिजे, पण त्यांनी करावं करतील का ते, छोटीशीच भूमिका आहे. तर शेवटी त्यांच्या आग्रहाला नेहमीप्रमाणे मी बळी पडलो आणि मी त्याच्यात ते काम केलं. त्याच्यामुळे मी या सिनेमामध्ये आहे.
निश्चितच, पण आम्ही तुमचं आतापर्यंतचं जे काम बघितले, मालिकेतलं असेल, सिनेमातलं असेल किंवा इतरही काही माध्यमातलं असेल, नाटक असेल, सो तुम्ही प्रत्येक माध्यमामध्ये तुमचा एक प्रेक्षक वर्ग तयार झालेला आहे आणि प्रत्येक काही कालांतराने तुम्ही त्यांना त्या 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 माध्यमातून माध्यमातून भेटायला येता. सो हे सगळं तुम्ही ठरवून करता का की आता मला या माध्यमामध्ये काम करायचं मग ते करायचं?
नाही, अजिबात नाही. माझी म्हणजे थिएटर पासूनच माझी सुरुवात झालेली आहे. अनेक वर्ष थिएटर केलं आणि त्यानंतर फारच पूर्वी, म्हणजे मला अगदी एक्झॅक्टली सांगायचं झालं तर साल नाही सांगता येणार, पण मी छोटेस एका मालिकेमध्ये मी काम केलं होतं. छोटीशीच भूमिका होती ती माझी. पण त्याआधी मला एफटीआयचा खूप एक्सपिरियन्स होता. मी एफटीआय मध्ये खूप फिल्म्स केलेले आहेत आणि त्यावेळच्या त्या कॅमेराज आणि त्यावेळच्या त्या सगळ्या त्यांचा जो सिलेबस होता त्याच्यामध्ये मी त्यांचे डिप्लोमाज वगैरे खूप खूप म्हणजे खूप काम केलं होतं. म्हणजे काहीशे वगैरे असे मी डिप्लोमाज वगैरे त्याच्यात केलेले होते. त्याच्यामुळे तो एक एक्सपिरियन्स माझ्याकडे चांगला होता. पण थिएटर जास्त केलेलं. थिएटर नंतर एक दोन सिनेमात कधीतरी मी कामं केली आणि मग काय फारसं काही घडलं नाही पुढे, थिएटरच करत राहिलो. पण एकदम अचानक मालिका आली माझी दोन हजार पाच साली सोन्याचा उंबरा नावाची, आणि तिथून लोकांना एक माहीत झालं की असं कुणीतरी एक अभिनेता आहे आणि जरा बरं काम करतोय हा. आणि तिथपासून जी माझी सुरुवात झाली तर मग सातत्याने मी ते त्या कामात राहिलेलो आहे. आणि मला माझी अशी आवड निवड मी काय अशी फारसं हे नसतं. मला एखादा सब्जेक्ट आवडला, तो रोल आवडला, मग तो रोल छोटा आहे का मोठा आहे याचं माझ्याशी काही घेणं नसतं. तो आपल्याला करायचा काम आणि हा माझं काम करणं हा माझा धर्म आहे, त्यावेळी ते करतो मी आणि मी एन्जॉय करतो.
निश्चितच, पण मला वाटतं ह्याला कलाटणी I think रात्रीच खेळ चालेच्या मालिकेने दिली असेल.
निश्चित, हो. दोन हजार पाच ला जी मी मालिका केली ती तशी खूप गाजलेली मालिका होती. त्यातलं कॅरेक्टर फार महत्वाचं आणि मोठं कॅरेक्टर होतं, तेही गाजलंच होतं.
पण अं, रात्रीस खेळ चालेनंतर एक वेगळाच अं, फरक आयुष्यात मलाही पडला आणि प्रेक्षकांना सुद्धा एक वेगळंच कॅरेक्टर अनुभवायला मिळालं.
मला वाटतं मला माधव म्हणून कमी अण्णा म्हणून जास्त अण्णाच.
नाही, आता मला सगळे अण्णाच म्हणतात, मला अण्णाच हाक मारतात आणि अं, ते आता ऑब्विस तसं होणारच आहे ते. पण माझ्याही आयुष्याला त्यांनी कलाटणी मिळाली आणि प्रेक्षकांना सुद्धा एक वेगळंच चांगलं कॅरेक्टर बघायला मिळालं. आणि स्वतः म्हणजे मी जेव्हा मलाच बघतो त्याच्यात तेव्हा सुद्धा मला असं वाटतं की खरोखरच असं एखादं कॅरेक्टर बघण्यात आणि करण्यात सुद्धा जी मजा आहे ती वेगळीच आहे काहीतरी.
निश्चितच. पण मग अण्णाचा आता उल्लेख निघालाय म्हणूनच अं, रात्रीस खेळ चालेनी निश्चितच तुम्हाला एक कलाटणी दिली, तुमच्या आयुष्यामध्ये कलाकार म्हणून तुम्हाला पुन्हा उभारी दिली असं म्हणायला हरकत नाही. पण आता एक आणि दोन पार्ट येऊन गेलेला आहे, तीन पार्ट येऊन गेलेले, सॉरी.
तीन पॉईंट
चौथ्याचं काय आहे का गुलदस्त्यात?
नाही नाही नाही, अजून तरी तसं काही सुतोवाच केलेलं नाहीये. म्हणजे पब्लिक डिमांड खूप आहे की चौथा परत एकदा तो भाग यावा, पण अं, अजून तरी तसं काही अं, चिन्ह दिसत नाहीये.
ओके, ठीक आहे. आता आम्ही जे काही रंगमंचावर पाहत होतो ना, म्हणजे डिरेक्टर पासून ते प्रोड्युसर्स पासून हे सगळे अं, कलाकारांना अगदी मानासन्मानाने वागवत होते, अगदी सर म्हणत होते आणि या पद्धतीची रिस्पेक्ट ते देत होते. मध्यंतरी राज ठाकरे साहेबांनी सुद्धा याच्यावरती एक भाष्य केलं होतं की आपले मराठी कलाकार आपल्या सिनियर कलाकारांना रिस्पेक्ट देत नाही. पण हे आप- आज आम्ही हे जे काही इथे बघितलंय, हे हा तुमचा अनुभव कसा होता किंवा ही हा जो फरक आहे मराठी आणि साऊथ किंवा इतर इंडस्ट्री मधला, हा फरकाकडे तुम्ही कसं बघता?
नाही, नक्कीच. एकतर ना त्यांच्याकडे डिसिप्लिन हा प्रकार फार आहे.
Discipline, yes.
म्हणजे ते ज्या वेळेला त्यांचे कॉल टाइम असेल त्या कॉल टाइमला तुम्हाला ते हजर राहावंच लागतं आणि जेव्हा ब्रेक करायचं तेव्हा त्यांचा तो त्याच वेळेला ब्रेक होतो. मग ते काम अर्धवट राहतो, सीन अर्धवट राहत आहे. डिसिप्लिन लोक आहेत आणि रिस्पेक्ट करणं, सगळ्यांशी ते रिस्पेक्टफुली बघतात, बोलतात. आपल्याकडे थोडस डिसिप्लिन हा भाग कमी आहे. हा, म्हणजे फ्रँकली स्पीकिंग डिसिप्लिन कमी आहे, वेळ पाळत नाहीत लोक आणि अं, मागण्या बऱ्याच असतात काही कारण नसताना.
मला हेच पाहिजे.
मी तिकडे म- म्हणजे या व्यतिरिक्त मी ऍक्च्युली दोन साऊथ फिल्म केलेले आहेत.
हा,
एकामध्ये विलन मी केलेला आहे, एकामध्ये जज केलेला आहे. तर तेव्हा मी बघितलेलं की त्यातले अनेक नावाजलेले कलाकार हे सगळे सगळे कलावंत, टेक्निकल स्टाफ वगैरे एकत्र जेवायला बसतात.
क्या बात.
त्यांच्याकडे व्हॅनिटी बिनिटी हे असते, फारसं काही लाड नाहीये.
हा,
आणि अं, सगळ्यांपुढे अशी ताटं आणून ठेवतात आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी ओततात आणि मग ते ताट प्रत्येक ऍक्टरने आपलं आपलं विसरायचं, मग येऊन ते बाकीचे वाढपी असतात ते वाढायला येतात.
हो हो,
म्हणजे इतकं. आणि त्यातलं कोणी एखादा हिरो असेल ना तो सुद्धा तेच सगळं करतो, त्याच्यासाठी वेगळं काहीतरी आहे वगैरे असं नाही.
क्या बात.
त्याच्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं काम केल्याचा अनुभव तिकडे मिळतो आपल्याला. आता आपल्याकडे काय झालं की थोडस पटकन लोक मोठे होतात. हा, आणि अं, म्हणजे आता सुद्धा बघितलं असेल ना, भाषण बिषण म्हणजे एवढी ते होतात, म्हणजे ठीक आहे ना. म्हणजे म्हणून मी शेवटचे एक जर वाक्य बोललो की सक्सेस पार्टी आहे की काय, तर ते पटकीने मोठे झाल्यामुळे काय होतं की गोंधळ होतात मग आपल्याकडे.
निश्चितच.
हा, तर थोडंसं समजून घेतलं पाहिजे. आणि बरोबर आहे राज ठाकरे म्हणाले ते की चार चौघांसमोर तुम्ही रिस्पेक्टफुली एकमेकांशी बोला. तुम्ही एरवी किती मित्र असला काय असला तरी असं एकदम त्या नावाने काहीतरी निकनेमने हाक मारतात वगैरे, ते काही योग्य नाही. आता मी सुद्धा माझे कोणी सिनियर्स असतील तर मी पहिल्यांदा उभा राहणार नाही. अगदी जास्त सिनियर असतील तर मी त्यांच्या पायाही पडतो. पण त्यांच्याकडनं आपल्याला बऱ्याच काही गोष्टी मिळतात. आता माझा एक दोन ऑगस्टला पिक्चर रिलीज होतो, एक लाईफ लाईन नावाचा.
हा, अशोक सराफांसोबत.
तर अशोक मामा आहेत माझ्याबरोबर आणि ऍक्च्युली मी लीड मध्ये, अशोक मामा सेकंड लीड आहे त्याच्यात.
येस,
पण त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, होतात, त्यांचं सुद्धा अप्रिशिएट करायचं. पण आता माझ्याबरोबर ते काम करतात म्हणून काय जर खांद्यावर हात आयुष्यात नाही कधी. तर ते आपण नेहमी त्यांच्या पायाशी असलं पाहिजे. आणि त्यांचा तो मान आहे, तेवढं त्यांनी कमवलेलं आहे, तेवढे कष्ट घेतलेले आहेत, त्याच्याशिवाय त्यांना असं यश नाही मिळू शकत. तर हा फरक आहे.
निश्चितच. पण छान वाटलं तुमच्याशी बोलून. अनुभवांचे बोल काय असतात हे आता अनुभवायला मिळतात आणि I think प्रेक्षकांना सुद्धा मिळतीलच ते. या सिनेमाच्या निमित्ताने एक अ, आजोबांचं तुम्ही कॅरेक्टर निभावता आहात. कसं आहे तो आजोबा, तुमच्या जवळच आहे का कसं?
अगदी माझ्या म्हणजे तुम्ही मी आता अनेक लोकांना असं वाटतं की मी फक्त व्हिलनचे रोल करतो, तर असं अजिबात नाहीये. मी अतिशय मायाळू, कनवाळू, गरीब, बापूरवाडा वगैरे अशा सगळ्या भूमिका मी केलेल्या आहेत. तसाच त्याच्यात एक नॉर्मल आजोबा आहे आणि आपल्या नातीबद्दल, मुलांबद्दल, जावयाबद्दल कणव, प्रेम असलेली, काळजी असलेला असं एक छान गोड असा आजोबा आहे.
निश्चित मला वाटतं हा आजोबा ट्रेलर मध्ये आम्ही अगदी झलक बघितलेले, तो पूर्ण आजोबा अनुभवायचा असेल तर सव्वीस तारखेला थिएटरमध्ये जायचंय, सिनेमा बघायचा आहे.
हो,
जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान आहे?
नक्की सव्वीस तारखेला थिएटरमध्ये जाऊनच हा सिनेमा बघा. आणि सगळ्या लोकांनी, मराठी लोकांनी ना हा कुठलाही सिनेमा असो तो थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे. ते आपले दोन महिन्याने टीव्हीवर येईल, तीनशे रुपये आपले भरायचे त्या केबलचे, त्याच्यात आपण बघूयात घरीच पापड आणि भजी खात, ते काही खरं नाही. नाही तर मग आपला मराठी सिनेमा पुढे येणार नाही, चालणार नाही. हे आपलं भाग्य आहे की साऊथ मध्ये इतके जोरदार त्यांचे रिजनल सिनेमा हा इतका मोठा आहे त्यांच्याकडे की हिंदीपेक्षा मोठा आहे. मग आपल्या मराठीमध्येच काय आहे आणि आता साऊथची लोक येऊन आपल्याला आपले मराठी भाषेतले सिनेमे करतायत, तर आपण त्यांनाही थोडंसं एनकरेज करता येईल असं काहीतरी करूयात. त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, थिएटरमध्ये जाऊन बघा गुगल आहे सव्वीस सव्वीस तारखेला जुलैच्या. Thank you.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaच्या बोलल्याबद्दल. Thank you so much. मी सुद्धा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.